नमस्कार. विविध संतांच्या अभंगावरील प्रवचने Shreevamanraj प्रकाशनाने अभंग निरूपण ह्या ग्रंथमालिकेद्वारे 2000 सालापासून प्रसिद्ध केली आहेत. एकूण 4 खंड आहेत. पूज्य श्री शिरीषदादा कवडे यांनी लिहिलेल्या ह्या मालिकेतील तृतीय खंडाचा आस्वाद आज आपण घेऊया. तृतीय खंडात सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील 2 महत्त्वाच्या अभंगावरची 4 प्रवचने व सद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या सुंदर अभंगावरची 3 प्रवचने अशी 7 प्रवचने समाविष्ट आहेत. ह्या खंडाचे प्रथम प्रकाशन 2006मध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाले. पुस्तकाची सुरुवात अर्पण पत्रिकेने होते. ह्या अतिशय हृदयस्पर्शी लिहिलेल्या असतात. यातील भाव आपल्याला थक्क करतो. परमपूज्य श्री शिरीषदादांची सर्वच प्रवचने अवीट गोडीची असतात. योग यागविधी येणे नोहे सिद्धी या हरिपाठातील अभंगावरील पहिले प्रवचन बघूया. सर्वप्रथम हरिपाठ हा कसा अनिवार्य आहे हे त्यात समजावले आहे आणि माऊलींचाच हरिपाठ 5 हरिपाठात मुख्य मानतात असे सांगितले आहे. सर्व परमार्थाचे अभ्यासयोगाचे सारच हरिपाठाच्या 28 अभंगात क्रमशः उलगडून ठेवलेले आहे. पुढे योगयागविधी व अभंगांचा सरलार्थ दिला आहे. यात पूर्ण अभंग उलगडला आहे. यागासंबंधी म्हणजे यज्ञविधीबाबत माहिती सांगताना सूक्ष्मसृष्टी व देवता व ह्या सृष्टीचे पूर्वसंबंध ह्याचे गुण उलगडले आहे. ते खूपच रोचक आहे. पुढे विवरण करताना राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे परमप्रिय शिष्य परमपूज्य श्री बिडकर महाराज यांच्या चरित्रातील कथा दिली आहे. पुढे मासा, बेडूक, दगड ह्यांचा परमपूज्य श्री मामांनी सांगितलेला सुंदर दृष्टांत दिला आहे.
अशा कथांमधून विषय समजावत प्रवचन पुढे सरकते. जाणीते व दाविते कोण हे उदाहरणातून सांगून ह्या प्रवचनाची समाप्ती होते. तिसरे प्रवचन हे समाधी हरीची समसुखवीण ह्या हरिपाठातील 13व्या अभंगावर आहे. ह्यात समाधीची व्याख्या व अर्थ समजावला आहे. सर्वश्रेष्ठ समाधी कुठली हे सांगितले आहे. समाधीची भूमिका काय ते दिले आहे. पुढे संप्रज्ञान समाधी व निर्विकल्प समाधी स्थितीचे वर्णन आहे. अखंड समाधीचे रहस्य उलगडले आहे. ह्या प्रवचनाचा शेवट भटजी बापू यांच्या कथेने केला आहे. चौथे प्रवचनसुद्धा समाधी हरीची समेसुखे वीण ह्या हरिपाठातील अभंगावरच आहे. ह्यानंतर देवतिळियाला गोंडे गोड जीव झाला ह्या श्री संत तुकाराम महाराजांच्या अत्यंत मार्मिक अशा अभंगावरील 3 प्रवचने आहेत. ह्यात असंख्य गोष्टी, अनेक गूढ अर्थ उलगडणे, अनेक अर्थांचे विस्तारणे समाविष्ट आहे. तरी ह्या सर्वांचे वाचन व अभ्यास आपण या पुस्तकातूनच करावा. अशा या बहारदार पुस्तकाचा समावेश संतवाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या परिपाठात समाविष्ट आहे. त्यामुळे हे पुस्तक अत्यंत विशिष्ट महत्त्वाचे ज्ञान देणारे आहे. आपणही हे पुस्तक आपल्या संग्रही घेऊन याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.